नमस्कार, गुलमोहर किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आता दिवाळीचा फराळ खाऊन खाऊन कंटाळाच आलेला आहे, तर झणझणीत अशी तोंडाला चव यावी म्हणून मस्त अशी ही मिरची मी बनवलेली आहे. रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासाठी इथे हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे, अंदाजे घेतल्या तरी पण चालतील. आता याचे देठ तुम्ही इथे काढू शकता. आणि काय करायचं आहे, 2 ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये या मिरच्या घालायच्या आहेत आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. पातेलं गॅसवर ठेवायचं आहे आणि 5 ते 7 मिनिट आपल्याला या मिरच्या छान अशा शिजवून घ्यायच्या आहे. गॅस हा मीडियम ठेवायचा आहे. मिरच्या शिजेपर्यंत आपल्याला अर्ध्या लिंबाचा रस आपल्याला तयार करून ठेवायचा आहे तोपर्यंत. आता या लिंबाच्या रसामध्ये मीठ घालून ठेवायचं आहे. इथे आता हे झाकण काढून घ्यायचं आहे. गॅस इथे आता बंद करायचा आहे आणि या मिरच्या आता काढून घ्यायच्या आहे एका डिशमध्ये. आता याचे देठ तुम्ही काढून घेऊ शकता किंवा नाही घेतले तरी पण चालू शकतं. देठासहित पण ही मिरची खूप छान लागते खायला. मिरची आपली शिजली हे कधी समजायचं, ज्यावेळेस मिरची अशी काढल्यानंतर चपटी होते त्यावेळेस समजायचं की मिरची ही आपली मस्त अशी शिजली गेलेली आहे. सर्व देठं काढून झालेली आहे. आणि आता हे जे मिठाचं आणि आपण लिंबाचं पाणी केलेलं होतं ते यामध्ये घालायचं आहे, लिंबाचा रस, आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे या लिंबाच्या रसात. याचे तुम्ही तुकडे पण करू शकता. आता मी इथे एकदम डार्क हिरव्या रंगाची मिरची वापरलेली आहे, ती थोडीशी तिखट असते. तुम्ही इथे पोपटी मिरच्यांचासुद्धा वापर करू शकता. जर तुमच्याकडे थोडं कमी तिखट खाणारे असतील तर त्यावेळेस पोपटी मिरच्या वापरा. आता छान अशी चरचरीत फोडणी तयार करायची आहे. आता गरम तेलामध्ये मी मोहरी घालत आहे सुरुवातीला, त्यानंतर जिरे घालायचे, हिंग आणि सगळ्यात शेवट हळद. आता हे छान असं हलवून घ्यायचं आहे आणि गरम आहे तेच या मिरचीवर टाकून द्यायचं आहे.
आता इथे तेलाचा वापर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मी इथे 2 पळ्यांचा वापर केला होता. आता हे व्यवस्थित असं तेलामध्ये हलवून घ्यायचं आहे. इथे ही झणझणीत मिरची तयार झालेली आहे. खूप छान अशी लागते, करून बघा नक्की एकदा. हे पहा, मस्त अशी झालेली आहे. आता ही जी मिरची आहे ती एका बरणीमध्ये काढून ठेवायची आहे आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही ही खाऊ शकता. 10 ते 12 दिवस सहज टिकली जाते. मस्त अशी मुरल्यानंतर खूप छान अशी टेस्ट लागते. आता दिवाळीमध्ये गोड गोड खाऊन कंटाळाच आलेला आहे, तर तिखट झणझणीत असं काहीतरी हवंच असतं, म्हणून ही मिरची आज मी इथे बनवलेली आहे. खूप छान अशी होते.